विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 6वी मराठी बालभारती पाठ क्रमांक 23 परिवर्तन विचारांचे या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, 4-5 वाक्यांत उत्तरे लिहा. अप्रश्न, अजय अस्वस्थ का झाला? उत्तर, सहलीच्या दिवशी सकाळी अजय सहलीची तयारी करत असताना पाल चुकचुकली, घराबाहेर जाताना मांजर आडवे गेले, बसचा टायर पंक्चर झाला, मित्राचा पाय मुरगळला, आई म्हणते त्याप्रमाणे अपशकुन झाल्यामुळे या घटना घडल्या तर नसतील असा विचार त्याच्या मनात आला, त्यामुळे अजय अस्वस्थ झाला. हा प्रश्न, कोणताही वार हा वाईट नसतो हे सरांनी अजयला कसे पटवून दिले? उत्तर, सरांनी अजयला पटवून दिले की विज्ञानाने खूप प्रगती केली आहे. खुळचट व बिनबुडाच्या कल्पना धरून बसू नये, अशास्त्रीय विचार करू नये. खाताना पाल आवाज करणारच व मांजर सजीव असल्यामुळे इकडे तिकडे फिरणारच. अनुकुचीदार वस्तू रुतल्यामुळे टायर पंक्चर होते, अपशकुन वगैरे काही नसते, तसेच कोणताही वार वाईट नसतो. ई प्रश्न, कोणत्या दिवसाला किंवा वाराला वाईट म्हटले पाहिजे असे सर म्हणतात? उत्तर, सर अजयला म्हणाले की सगळे वार चांगलेच असतात. ज्या दिवशी आपण वाईट काम करू, दुसऱ्याला त्रास देऊ असे वागू किंवा दुसऱ्याची मने दुखवू तो दिवस तो वार वाईट म्हटला पाहिजे. ज्या दिवशी आपण वाईट वर्तन करू त्या दिवसाला वाईट म्हटले पाहिजे असे सर म्हणतात. प्रश्न दुसरा, अजयचे मत परिवर्तन कसे झाले ते सविस्तर लिहा. उत्तर, अजयला सकाळपासून जे अपशकुन घडले त्यामुळे तो अस्वस्थ झाला. आपल्या मनातली शंका त्याने सरांना मोडून दाखवली. संध्याकाळी परतल्यावर सरांनी त्याला समजावले की अपशकुन वगैरे काही नसते, अशास्त्रीय व निरर्थक विचार करू नये, कुठलाही वार वाईट नसतो. जेव्हा आपण वाईट वर्तन करतो तो दिवस वाईट समजावा. अजयला सरांचे म्हणणे पटले. अजयचे मत परिवर्तन झाले व तो आनंदाने घरी परतला. प्रश्न तिसरा, कोण कोणास व का म्हणाले ते सांगा. अ, आपली सहल नीट पार पडेल ना असे अजय सरांना म्हणाला, कारण अपशकुनांमुळे बस पंक्चर झाली आणि मित्राचा पाय मुरगळला अशी शंका अजयच्या मनात होती. आ प्रश्न, तू तर विज्ञानाचा अभ्यास करणारा विद्यार्थी आहेस असे सर अजयला म्हणाले, कारण अजयच्या मनात असलेले अशास्त्रीय विचार सरांना दूर करायचे होते. खेळूया शब्दांशी. अ, खालील वाक्प्रचारांचा वाक्यांत उपयोग करा. मैदान गाजवणे. परेश इतके उत्कृष्ट कबड्डीपटू आहे की दरवेळेला तो मैदान गाजवतो. एका पायावर तयार असणे. उत्तर, सिनेमा बघायला जाताय म्हटलं की सुहास नेहमी एका पायावर तयार असे.
ई प्रश्न, कपाळावर आठ्या पसरणे. उत्तर, गणितात महेशला कमी गुण मिळाले हे ऐकताच बाबांच्या कपाळावर आठ्या पसरल्या. ई प्रश्न, मन खट्टू होणे.
या वर्षी सुट्टीत गावी जायला मिळणार नाही हे ऐकताच सीमाचे मन खट्ट झाले.
हा प्रश्न, खालील शब्द वाचा व लिहा. हे शब्द वाचून असेच लिहायचे आहे उत्तरामध्ये. बघा. ई प्रश्न, बिन हा उपसर्ग लावून तयार झालेले शब्द खालील आकृतीत दिले आहेत. हे शब्द अभ्यासा, त्यानुसार गैर हा उपसर्ग लावून तयार होणारे शब्द पुढील आकृत्यांमध्ये लिहा. बिन, बिनबुडाचा, बिनधास्त, बिनदिक्कत, बिनचूक, बिनडोक, तक्रार, बिनहरकत. गैर, गैरहजर, गैरवाजवी, गैरलागू, गैरसोय, गैरप्रकार, गैरसमज, गैरवर्तन. त्यानंतर ई, झपझप या शब्दातून चालण्याची रीत समजते तसे खालील शब्दांतून कोणत्या क्रियेची रीत समजते ते लिहा. भरभर चालणे, खाणे, बोलणे, आवरणे. त्यानंतर फाडफाड बोलणे, मारणे, भांडणे. धपधप वाजणे, मारणे. पटपट खाणे, चालणे, बोलणे, करणे. त्यानंतर धाडधाड येणे, जाणे, वाजणे.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.